आम्ही पण आलोय कार्यक्रमासाठी.
<laughs> गाडी पंचर झाली गाईस. जय हिंद मित्रांनो, आता एक नवीन ब्लॉग घेऊन येतोय तुमच्यासाठी. आता बघा, आमची फॅमिली आज चालली आहे. कालचं तो आम्ही आज काल मी त्या दिवशी गेलो होतो साडी आणायला. <laughs> आज आम्ही चाललोय बेबी शावरला. सगळी फॅमिली, होल फॅमिली. बघा आम्ही सगळे रेडी, बघा बघू शकता सगळे रेडी आहे. चला पुढचा ब्लॉग तिकडेच बघू. बघा तुम्ही बघू शकता महात्मा फुल्यांचा पुतळा आहे, किती सुंदर पुतळा बनलेला आहे.
खुश आहे माय म्हणणार घे ना तिला पण घे ना मावशी.
चला रिकामी गर्दी. चला रेडी. कुठे चालली माऊ? मामा तिथे.
आता जस्ट कार्यक्रमामध्ये आलोय आहे. याचं नाव समीर आहे. आपण आला कार्यक्रमाला, आमच्याकडेच राहतो. माझा बा- भावाचा साला लागतो, म्हणजे माझा पण सालाच लागतो. आता आलाय, काय वाटतं समीर कार्यक्रम बघून?
काय नाही, आता काय ते चालू आहे त्यांचा कार्यक्रम, उभा आहे.
यांचं कसं वाटतंय कार्यक्रम?
एकदम मस्त वाटतंय. आम्ही पण आलोय कार्यक्रमासाठी.
हे बघा कार्यक्रमासाठी सगळे जास्त आले. बघा छोटस घर आहे. ब्लॉक वेल गो. ए टकल्या, हे बघ एक नंबर टकल्या मेरा दोस्त, एक नंबर. गज्जा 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 खा मत, गज्जा मत खा.
अरे मी कुठून चालू दादा, इथेच आहे मी.
Aryan mobile man. गाडी पंचर झाली गाईस. दाजीने आम्हाला बोलून घेतलं. आता माझी गाडी दाजी घेऊन गेले आणि मी आकाश संग गाडीचं पंचर काढायला चाललोय. <laughs> आकाश किती लांब आहे रे अजून? किती?
लद्दम लागू रे. मी मी मारू का धक्का थोडा? आता काय करणार गाईस, गाडी तर पंक्चर झाली, टायर पूर्ण बसून राहिले, बसून पण नाही जाऊ शकतो. धक्काच मारणं एक पर्याय आहे आम्हाला. गाडी तर ट्यूबलेस आहे, बट त्याच्यामध्ये जो ट्यूब हवा गेली, ते जो फील केलं होतं ते निघून गेलं बाहेर ट्यूबमध्ये. त्याच्यानं आता पंचरकडे चालू आहे आम्ही पाय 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 पाय.
नाही मग जाय मग राय उपाशी.
जेवायचा प्लॅन चालू आहे. ए ते तिला डल्ला दे रे, परीला डल्ला दे ना खायला. खुशी, परी डल्ला खा ना, डल्ला डल्ला खाऊन घे. काय म्हणतो पिंकी त्याला? काय काय बनवतो आम्ही? काय बनवतो? काय व्हिडिओ हे काय बनवतो आम्ही जे बनवतो काय म्हणतो त्याला? ब्लॉग नाही, ब्लॉग.
नाही नाही, ती काय बोलली होती माझी लॉक लॉक.
हाय फ्रेंड्स, या.
ए
सोनं असतं बघ, सोनं.
ए.
खिचडी भात खिचडा.
हा, कढी भात खिचडा, वा.
पाणी चांगलं आहे का?